हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर काल मी गेली होती मार्केटला आणि मार्केटला भाजी आणायला गेलेली. मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं की मी संध्याकाळी असं मार्केटला जात असते, त्यांनी माझं वॉकसुद्धा होतं आणि येताना भाजीसुद्धा आणता येते. आणि मग येताना मी हर्षदबरोबर येते, त्याचा येण्याचा टाईम बरोबर असा तो ॲडजस्ट करून मी जात असते स्टेशनला. आणि मग येताना आम्ही दोघं एकत्र येतो, म्हणजे मग भाजी उचलायला कसं पिशव्या वगैरे उचलायला तो मला मदत पण होते त्याची, त्यामुळे मग त्याच टायमात मी जात असते. तर त्या दिवशी गेलो, पाऊस भरपूर पडत होता त्या दिवशी, म्हणजे काल रात्री गेलो आणि पाऊस भरपूर पडत होता आणि जरा उशीरच झाला. हा थोडा उशीरच येणार होता हर्षद, त्यामुळे मग मलाही उशीरच झाला. मी पण उशिराच निघाले म्हणजे घरातून मार्केटला जायला. मार्केटला काही भाजीच नव्हती. फ्लावर खाऊन खाऊन कंटाळा आलेला, कोबी नकोसा वाटत होता, परत पडवळ वगैरे ह्याला नको असते, हर्षदला ती आवडत नाही, शिरोळी नको असते. म्हटलं आता भाजी घ्यायची काय, गवार पण आवडत नाही, आता हे नको ते नको, भाजी म्हटलं का मला टेन्शनच येतं, का करायची काय भाजी, त्यापेक्षा नॉनव्हेज परवडतं, काही केलं आपलं चालून जातं. तर असंच म्हटलं मार्केटला भाजीच नाही, फिरत फिरत राहिलो. म्हटलं अरे एकसुद्धा भाजी अशी घेण्यासारखी काही दिसत नाही आहे, काय करायचं काय करायचं. तर हर्षदला मिरचीचं सालन खूप आवडतं आणि तिकडे छान अशी मस्त हिरवीगार मिरची होती. तर सालनची म्हणजे मी ज्याचं सालन बनवते ती मिरची होती. तर म्हणाला मिरची घे ना सालन बनव. म्हटलं ठीक आहे, आता काही नाही तर निदान मिरची वगैरे, तर टोमॅटो वगैरे, टोमॅटो कोथिंबीर बाकी सगळं घेतलं, कढीपत्ता मिरची लिंबू हे सगळं घेतलं मी, पुन्हा काकडी वगैरे हे सगळं घेतलं, बाकीच्या पण मेन भाजी चपातीसोबत खायला भाजी काय घ्यायची, तर ते काहीच काहीच भाजी मिळाली नाही. म्हटलं आता काय फ्रीजमध्ये उरलं सुरलं असेल ते, नाही तर एखादं कडधान्य भिजत घालायचं उद्याला. ते मिरचीचं सालन करण्यासाठी मिरची घेतली, मिरची छान अगदी ताजी फ्रेश होती, तर मिरची घेतली. थोडं पुढे गेलो ना तर तिच्याकडे नाही, सॉरी तिच्याकडे सुट्टे नव्हते, सुट्टे नव्हते तर अजून तिच्याकडे अशी मोठी जाड मिरची होती, अशी मोठी जाड मिरची होती तर ती मला आवडते, तर मग ती सुद्धा घेतली. म्हटलं ती घेतली. परत आपल्या हिरव्या साध्या आपल्या मिरच्या त्या संपलेल्या त्या घेतल्या. तर झालं काय की आम्ही फक्त आणि फक्त मिरच्याच घेऊन आलो आणि बाकी काही घेतलंच नाही, अशी गंमत झाली. तर सगळ्या मिरच्याच मिरच्या नुसत्या घरात, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या. तर तेव्हा खरंच वाटलं मिरच्यांचे आपल्याकडे किती जास्त प्रकार आहेत ना. तर आता एवढे प्रकार आणलेत घरात, 3-3 प्रकार मिरच्यांचे, तर काहीतरी केलं पाहिजे. तर पोपटी त्या लांब लांब मिरच्या आहेत ना, त्याच्या रात्रीच मी भजी करून टाकल्या, बेसन पिठामध्ये वगैरे घालून अशा मस्त मधून चिरल्या आणि त्याच्या भजी केल्या.
तर भजी पण त्याला खूप जास्त आवडतात. आता पाऊस पण पडतोय छानसा, तर म्हटलं भजी करूया, मग भजी केली. आता आता म्हटलं आता बाकीच्या मिरच्या उरल्या तर काय करायचं, तर आज मी बनवणार आहे मिरचीचं सालन आणि दुसरी जी मोठी मिरची घेतली आहे ना ती भरून करणार आहे. तर मी स्टफ्ड मिरची कशी करते ते आणि सालन म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया माझ्या रेसिपीज. तर मी कॉलेजमध्ये असताना ह्या रेसिपीज केलेल्या आहेत, तेव्हापासून म्हणजे मी करते. तर तेव्हा कसं पूर्वी नेटचा वगैरे जमाना नव्हतं, माझ्याकडे भरपूर रेसिपीचे बुक्स होते, तर त्याच्यामधूनच वाचून वाचून वगैरे असं पुन्हा दूरदर्शनवर पण असे लागायचे, काही काही प्रोग्राम्स लागायचे. पुन्हा तेव्हा होते असे काही प्लॅटफॉर्म्स चालू झाले होते, तर त्याच्यावर पण असे रेसिपीचे प्रोग्राम्स वगैरे व्हायचे. तर तेव्हा कॉलेजमध्ये असताना कसं आपण शिकत असतो ना वेगवेगळ्या रेसिपीज बनवायला, तर मग तेव्हा शिकलेल्या ह्या रेसिपीज आहेत आणि त्या मी आज बनवणार आहे. तर ती मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण जाऊया किचनमध्ये. तर काल मार्केटमधून येताना एवढे सगळे मिरचीचे प्रकार मी घेऊन आलेली आहे. ही अशी ही सालनसाठी लागणारी मिरची आहे, ही भजीसाठी लागणारी मिरची आहे. याची काल रात्री मी थोडी भजी पण बनवली. आणि ही अशी ढबू मिरचीसारखी दिसणारी मोठी मोठी जाड मिरची. तर असे तीन प्रकार तर आणलेच आणि शिवाय आपली रोजची रेग्युलर जेवणात जी हिरवी मिरची लागते ना ती सुद्धा आणून ठेवलेली आहे. तर ती टाकली मी आता फ्रीजमध्ये. ह्या तीन ठेवल्या आहेत कारण का बनवायचे आहेत ह्याचे काही ना काही प्रकार म्हणून ठेवलेली, बाहेर वाळवत ठेवलेली मी, कारण का काल रात्री घेऊन आले होते, तर काल रात्रीच धुवून स्वच्छ करून इथे फॅनखाली अशा वाळवत ठेवल्या होत्या या मिरच्या मी. किती ताज्या फ्रेश आणि छान दिसत आहेत ना ह्या मिरच्या. तर मी ह्या मिरच्या पण घेऊन आली होती, तुम्हाला दाखवलं होतं. तर आता ही मोठी मिरची आहे ना, तर आता ही अशी चपटी दिसते बघा. तर मी तिला अशी चपट्यामध्येच अशी कापून घेणार आहे उभी, तुम्हाला दाखवते. तर हे असे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि आता ह्याच्यातल्या बिया काढून घेते, म्हणजे मग ह्या एवढ्या भागामध्ये आपल्याला स्टफिंग भरता येईल. तर मी अशा तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही चिरू शकता. असे डायरेक्ट ह्या मिरचीचे दोन भाग करून त्याच्यातसुद्धा भरू शकता किंवा असं उभं चिरून तसंसुद्धा करू शकता. तर मी हे असे चिरलेले आहेत. आता मी ह्याच्यातल्या बिया काढून घेते. तर सालन मी ह्या मिरच्यांचं बनवणार आहे. तर ही जी मिरची आहे ना ती आपल्याला त्याला फक्त एक चीर मारून घ्यायची आहे. आता ह्या खूप छोट्या छोट्या मिरच्या आहेत, त्यामुळे आपण काय ह्यांना भरत नाही बसणार आहोत. त्याला डायरेक्ट सालन म्हणजे आता बघालच तुम्ही ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर फक्त त्या तेलात फुटू नयेत ना म्हणून त्यांना असं मधून एक चीर देऊन घेणार आहोत. तर आता ह्या प्रकारे मी बाकीच्या पण मिरच्या अशा चीर देऊन घेते, फक्त मध्ये एक एक चीर देऊन घेते.
हे 3-4 दिवस फ्रीजमध्ये अगदी चांगलं राहतं. तर आता आपण पहिले तर सालन बनवायला घेऊया मिरचीचं.
तर मिरचीच्या सालनसाठी सगळ्यात पहिले तर आपल्याला ना बरिस्ता लागणार आहे. तर पहिले आपण बरिस्ता बनवून घेऊया, कारण का बरिस्ता बनवण्यासाठी तेलही जरा जास्त लागतं ना. तर मी असा कांदा उभा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये जरा तळून घ्यायचा आहे. तसं चांगला छान मस्त ब्राऊन रंगाचा होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे आणि निथळवत ठेवायचा आहे.
ओके, तर ज्या कढईमध्ये आपण कांदा फ्राय केला ना त्याच कढईमध्ये थोडं तेल आहे बघा, तर त्याच्यामध्येच मी आता ह्या मिरच्या आपण कट मारून घेतल्यात ना त्या तळून घेणार आहे. तर तेल पहिले तापून द्यायचं आहे चांगलं आणि मग मिरच्या चांगल्या ह्याच्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर आता तेल तापलेलं आहे, आपण मिरच्या तळून घेऊया याच्यामध्ये.
मिरच्या अशा छान खरपूस रंगावर अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा मस्तपैकी खरपूस रंग आला पाहिजे त्याला आणि मग काढून बाजूला घ्यायच्या आहेत. तर मी तरी सालनसाठी ह्या मिरच्या वापरते, पण ह्या मिरच्या थोड्या तिखट असतात, तर तुम्ही कमी तिखट असणाऱ्या दुसऱ्या जाड मिरच्या वापरल्यात तरीसुद्धा चालेल, त्याचंसुद्धा सालन खूप छान लागतं. तर आता ह्या माझ्या ऑलमोस्ट तळून झालेल्या आहेत मिरच्या, रंग बदललेला आहे, त्यामुळे आता त्यांना मी वेगळ्या भांड्यात काढून घेणार आहे.
तर ह्याच्यामध्ये ना मी कलोंजी, मेथी, बडीशोप, राई आणि जिरं असं 5 फोडणीचं साहित्य वापरणार आहे मी.
आता राई जिरं चांगलं तडतडलं का आपण जो तळून ठेवला होता ना बरिस्ता, तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा, तर तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे फोडणीमध्ये.
तर ह्याच्यामध्ये ना पूर्ण असं फेटलेलं दही घालायचं आहे.
कांदा घातल्यानंतर लगेचच हे फेटलेलं दही त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, कांदा परत जास्त तळायचा नाही आहे. आता हे दही कांद्यामध्ये चांगलं ढवळून घ्यायचं. आता ह्याच्यात घालायचं आहे हळद, चवीनुसार मीठ आणि हे ना भाजलेले शेंगदाणे मी ग्राइंड करून घेतलेले आहेत पाणी घालून. तर असं वाटण करून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं आणि हा कूट त्याच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे पाण्यासोबत वाटलेला कूट आहे हा भाजलेल्या शेंगदाण्याचा. शेंगदाणे भाजूनच घ्यायचे आहेत, कच्चे घ्यायचे नाही आहेत, नाहीतर मग चव बिघडेल. शेंगदाण्याच्या कुटाचीच आपली ग्रेव्ही होणार आहे. तर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे ना तेवढं घालून घ्यायचं. मी ह्या मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून घेणार आहे, कारण का त्याच्यामध्ये भरपूरसा कूट उरलेला होता. आता ह्याच्यामध्ये 1 चमचाभर धणेपूड घालायची आहे.
चमच्याभर धणे पावडर घातली आहे, 1 चमचाभर.
एक चमचाभर जिरे पावडर घातली आहे.
1 चमचा जिरे पूडसुद्धा घालायची आहे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मसाला चांगला भाजला गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया, कारण का सालन हे खूप जास्त घट्ट पण नसतं आणि अगदीच पातळही करायचं नसतं. ॲक्च्युली हे बिर्याणीसोबत खातात, त्यामुळे ते जरासं पातळच बनवतात, कारण का बिर्याणी कशी सुकी सुकी असते ना, तर सालन कसं पूर्वीपासून बिर्याणीसोबत खाल्लं जातं. पण आम्ही बिर्याणीसोबत नाही खात, आम्ही असंच खातो ते, असंच जेवणासोबत घेतो, त्यामुळे खूप जास्त पातळही नाही करत, पण त्याला जास्त घट्टही अगदी करून चालणार नाही, नाहीतर मग नुसतं जसं शेंगदाणे शेंगदाणे खाल्ल्यासारखं वाटेल. त्यामुळे मग कन्सिस्टन्सी अशी व्यवस्थित ठेवायची आहे त्याची.
तर त्याला चांगली उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आपण मिरची ॲड करूया. आता अगदी 2 मिनिट त्याला शिजून दिल्यानंतर आपण गॅस बंद करून टाकूया.
मिरचीचं सालन तर रेडी आहे आपलं. आता आपण स्टफ्ड मिरची करायला घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत मी आणि आता हे उकडलेले बटाटे सोलून चांगले स्मॅश करून घेणार आहे मी. आता मिरच्या स्टफ करण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेऊया आपण. त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरं आणि हिंग घातलेलं आहे फोडणीला. आता जिरं थोडंसं तडतडलं की त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. भरपूरसा कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा घेतलेले आहेत. आता कांदा जरासा परतला ना का लगेचच त्याच्यामध्ये टोमॅटो पण घालून घ्यायचे आहेत. कांदा खूप जास्त परतायचा नाही आपल्याला, कारण का हे स्टफिंग आहे ना आपलं, त्याच्यामध्ये थोडासा कांदा कचवट राहिला तरीसुद्धा चालणार आहे. आता कांदा टोमॅटो थोडंसंच परतलं का त्याच्यामध्ये हळद घालून घेणार आहोत आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे मी चवीपुरता.
हळद, थोडासा गरम मसाला,
चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात.
मीठ आणि अगदी 1 चमचाभर मिरची पावडर.
थोडीशी मिरची पावडर घालूया. तुम्ही जी वापरता ती मिरची पावडर तुम्ही घालू शकता त्याच्यात.
मी खूप कमी तेलात बनवते आहे, तुम्हाला हवं असेल तर थोडं अजून जास्त तेल घालू शकता. आता ह्याच्यात मॅश केलेला बटाटा घालणार आहे.
आता मी ना ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये
हा मॅगीचा मसाला आहे मॅजिक घालणार आहे आणि शिवाय पेरी पेरी मसाला घालणार आहे. तर तुम्हाला जे मसाले आवडतात ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. चाट मसाला वापरू शकता किंवा कसंही तुम्हाला जे जे मसाले आवडतात, ज्याच्याने चटपटीत होईल, थोडं लिंबू पिळून घालू शकता, ज्याने ती मिरची अशी भरलेली अशी चटपटीत लागेल. तर आज राजची फरमाईश आहे की पेरी पेरी मसाला घाला याच्यामध्ये. तर म्हटलं ठीक आहे, थोडा मसाला मॅजिक घालते आणि थोडा पेरी पेरी मसाला घालते, कारण का मी बाकी सगळे मसाले अगदी थोडे थोडेच घातलेले आहेत ह्याच्यामध्ये. अगदी लाल तिखट पण अगदी कमी घातलं आहे. तर आता बटाटा हा चांगला स्मॅश झाला पाहिजे आणि अगदी शेवटच्या स्टेजला आता ही भाजी चांगली कुक झाली ना आपली, म्हणजे बटाटा माझा थोडासा कच्चा राहिलेला म्हणून मी कुक करत ठेवला आहे आता परत ती भाजी. तर आता हे सगळं झालं ना का गॅस बंद करीन आणि मग हे दोन्ही मसाले त्याच्यामध्ये मिक्स करून घेईन. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये घालणार आहे मी हा पेरी पेरी मसाला. आणि हा मॅगीचा मसाला आहे मॅजिक, तो पण घालणार आहे. तर ह्या दोन्ही मसाल्यांनी ना खूप छान फ्लेवर येतो भाजीला. सो तुम्हाला ज्या प्रकारे तुम्ही मसाले खाता ना त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता. तर हे दोन्ही मसाले ना जरा असे मस्त चटपटीत आहेत आणि एकदम फ्लेवरफुल आहेत, त्याच्यामुळे मग मी हे असं काही स्पेशल अशी डिश बनवली का हे मसाले वापरत असते. आणि आता हे सगळे चांगले अगदी एकजीव करून घ्यायचे या भाजीमध्ये. आणि भाजीमध्ये घालायची आहे भरपूर सारी कोथिंबीर. आणि आता ही भाजी आपल्याला ह्या मिरच्यांमध्ये अशी मस्त दाबून भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी मस्तपैकी मिरची भरून घेतलेली आहे. अशाच मी बाकीच्या पण मिरच्या भरून घेते. अशी चांगली भाजी अगदी दाबून दाबून भरायची आहे याच्यामध्ये. भरून झालेले आहे, थोडी भाजी उरली आहे, तर ह्याचं काय ना आपल्याला सँडविच वगैरे करता येईल. सँडविच दुसऱ्या दिवशी काय करायचं, पावामध्ये लावायचं आणि सँडविच करून टाकायचे. तर 2-3 सँडविचेस तर नक्कीच होऊन जातील याचे. तर आता मी हे मिरच्या माझ्या स्टफ करून झालेल्या आहेत. आता मी हे ना एअर फ्रायरमध्ये करणार आहे, कारण का जास्त ऑइली नको आहे आम्हाला. तर मी ह्या एअर फ्रायरमध्ये अशा सेट करून घेते, लावून घेते. आता एअर फ्रायर हा मोठा असल्यामुळे मला ह्या सगळ्या मिरच्या ॲट अ टाईम आमच्या जाणार आहेत ह्याच्यामध्ये, मावतील म्हणजेच.
आता मी जस्ट ऑइल स्प्रे करणार आहे ह्याच्यावर, म्हणजे जास्त ऑइल लागणार नाही. तसं ऑइल स्प्रे केलेलं आहे मी ह्याच्यावर. तुम्हाला हवं ना तर तुम्ही पॅनमध्ये पण असं फ्राय करू शकता, म्हणजे पॅनमध्येच ॲक्च्युली करायचं असतं, पण मी एअर फ्रायरमध्ये करते, कारण का आता आम्हाला तेलकट जास्त नको आहे म्हणून मग मी एअर फ्रायरमध्ये हे लावते ना. 200 डिग्रीवर 20 मिनिटासाठी एअर फ्रायर सेट केलेला आहे आणि 20 मिनिटासाठी लावणार आहे 200 डिग्रीवर. इथे माझा कुकरला भातसुद्धा झालेला आहे आणि ही केलेली आहे वाटाण्याची आमटी. असं मस्त लसूण आणि कढीपत्ता फोडणीला घालून मी केली आहे.
काळ्या वाटाण्याची आमटी
वाटण अगदी थोडं केलं आहे, थोडं घातलेलं आहे याच्यामध्ये. कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे आणि वाटाणे काय ना मी स्मॅश केलेत, त्यामुळे काय वाटण जास्त नाही घातलं तरी सुद्धा चालतं. त्यामुळे मग वाटाणे थोडेसे स्मॅश केलेत, सगळेच नाही, थोडे वाटाणे स्मॅश करून टाकले, त्यामुळे त्या आमटीला थोडासा थिकनेस येतो. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण अगदी एवढंसंच अगदी घातलेलं आहे. तर अशी आमटी तयार आहे, भात तयार आहे, हे मिरचीचं सालन रेडी आहे. पुन्हा सकाळच्या चपात्या पण आहेत थोड्या. तर आणि आता इकडे आपल्या मिरची स्टफ्ड कॅप्सिकम इथे बेक होत आहेत. तर असं आपलं जेवण रेडी आहे.
आहा हा हा हा, आपल्या बेक कॅप्सिकमसुद्धा रेडी आहेत. आता जेवायला काय हरकत नाही, कधीपासून वाट बघते. तर बसलो होतो आणि तोपर्यंत एअर फ्रायरनी त्याचं काम केलेलं आहे. आता सर्व करून घेते आणि मग जेवायला बसतो.
हर्षद, जरा टेस्ट करतोस का? कशी झाली आहे सांग मला मिरची. जरा खाऊन सांग ना कशी झाली आहे.
मस्त.
छान झाली, मस्त झाली.
एअर फ्रायचा उपयोग जबरदस्त.
राज, तू पण ट्राय कर.
एअर फ्रायचा उपयोग मस्त.
राज पण खाईल. हो ना, एअर फ्रायरचा उपयोग मस्त झाला आहे आपल्याला.
एअर फ्रायर हायजेनिक एकदम.
हां, हर्षदला तर खूप आवडली रेसिपी माझी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, घरी करून बघा. मिरचीचं सालन आणि भरलेली मिरची, आणि करून मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मला सांगा कशी झाली आहे ती. हे तर छानच झालेलं दिसतंय. मी अजून ते खाल्लं नाही आहे, पण आता भूक लागली आहे, जेवायचं आहे. <laughs> भूक पण खूप लागली.
कारण का ऑलरेडी टाईम झालेला आहे जेवणाचा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा हा आजचा व्लॉग? मी होता होईस्तोवर सगळं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तुम्ही मात्र ही रेसिपीज करणार ना घरी, तर खूप आधीपासून तयारी करायला घ्या, कारण का प्रिपरेशनला खूप टाईम लागतो. या मिरच्या ते एक एक चिरा वगैरे, परत जुलियन कांदा आपल्याला तळून वगैरे घ्यायचा आहे, तर सगळ्या तयारीसाठी आपल्याला वेळ लागतो, त्यामुळे खूप आधीपासून तुम्ही तयारी करायला घ्या. तर आजचा माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.